सुरुवातीला मोठी बातमी अंजली दमानिया यांनी केलेल्या खळबळजनक खुलासाची, ती म्हणजे अंजली दमानिया यांच्या रडारवर आता घनवट कुटुंबीय आहे की काय असा प्रश्न विचारला जातोय. कारण घनवट कुटुंबियांच्या जमिनी संदर्भात अंजली दमानिया यांनी बावनकुळेंची आज भेट घेतली. SIT स्थापन करण्याची विनंती सुद्धा अंजली दमानिया यांनी मंत्र्यांकडे केलेली आहे.
आताच महसूल मंत्र्यांकडे आमची बैठक संपली आणि पाईट या गावात घनवट कुटुंबाची किती प्रचंड प्रमाणात जमीन आहे त्याची सगळी यादीच्या यादी मी देखील दिली. एवढंच नाही तर त्यांच्या अधिकाऱ्यांनी देखील घनवट कुटुंब म्हणजे पोपट घनवट, राजेंद्र घनवट, निळकंठ घनवट आणि त्या दोघांच्या पत्नी यांच्या नावावर प्रचंड प्रमाणात पाईट गावातच नाही तर इतर ठिकाणी किती जमीन आहे, कुठे कुठे जमीन आहे, त्याच्यासाठी आता SITची मागणी मी देखील केली.